अमरावती जिल्ह्यात वऱ्हाडी भाषेत पथनाट्याच्या माध्यमातून मतदानासाठी जनजागृती केली जात आहे. चुलीत गेली दारू अन चुलीत गेलं मटण, मी दाबेन निवडणुकीत मतदानाचं बटण अशी घोषणा देत या पथनाट्यात कलाकार मतदानाचं आवाहन करत आहेत. या पथनाट्याला गावातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. अमरावती पंचायत समितीच्या वतीने रेवसा, कठोरा आणि नया अकोला इथल्या चौकांमध्ये या पथनाट्याचं सादरीकरण करण्यात आलं. तसंच उपस्थित नागरिकांना मतदानाची शपथ देण्यात आली.
मागच्या वेळी लोकसभामध्ये अमरावती जिल्ह्याने खूप चांगल्या प्रकारे मतदान केला होता आणि आमच्या मतदानाची टक्केवारी पण मागच्या मतदानापेक्षा जास्त होता. यावर्षी पण आपण मतदानमध्ये विधानसभा इलेक्शनमध्ये जास्तीत जास्त मतदान करायचेच आहेत आणि मी मतदान करणार आहेत, आपण पण करा. सगळ्यांना ह्या निमित्ताने मी आवाहन करते.